राज्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. आज नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. या दुसऱ्या दिवशी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांनी नागपुरात मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये 15 मिनिटं चर्चा देखील झाली असल्याचे समजले आहे. ही चर्चा नेमकी कशावर झाली हे अजूनही समोर आलेले नाही. विरोधी पक्ष नेत्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी ही भेट झाल्याची माहिती समोर येत असली तरी चर्चेच्या बाबी अजूनही गुलदस्त्यातच आहेत. दरम्यान यावेळी uddhav thackeray यांनी devendra fadnavis यांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत. devendra fadnavis यांच्या भेटीनंतर लगेचच uddhav thackeray यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची देखील भेट घेत असल्याचे समोर आले आहे. विधानसभेत विरोधी पक्षनेता कोणाचा असावा या संदर्भात ही भेट असल्याची माहिती मिळाली आहे. uddhav thackeray यांनी आज अचानक राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात यावर चर्चा चांगलीच रंगली आहे. या भेटीवर शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या Sushma Andhare यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. Sushma Andhare या भेटीवर प्रतिक्रिया देत म्हणाल्या की महाराष्ट्रात सध्या अनेक समस्या आहेत. बीडचं प्रकरण गाजत आहे, परभणीमध्ये देखील आंदोलन सुरू आहे, असे विषय अनेक आहेत. फडणवीस आता मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे फडणवीस यांच्याकडे एक व्यक्ती म्हणून न पाहता संस्था म्हणून पाहिले पाहिजे. महाराष्ट्रात सध्या जे काही प्रश्न आहेत त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी uddhav thackeray हे फडणवीसांना भेटले असतील तर त्यात चुकीचं काय आहे, असा प्रश्नही Sushma Andhare यांनी यावेळी उपस्थित केला आहे. विधानसभा निवडणूक निकालात यावेळी महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. 231 जागांवर महायुतीच्या उमेदवारांचा विजय झाला, तर दुसरीकडे महाविकास आघाडीला 3 पक्ष मिळून शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट केवळ 50 जागाच जिंकता आल्या. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या सर्वाधिक 20 जागा आहेत. त्यामुळे आता विरोधी पक्ष नेतेपद देखील शिवसेना ठाकरे गटालाच मिळण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत विधानसभेचे अध्यक्ष काय निर्णय घेतात हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.